मोठ्या प्रेमाने बोलूया धन्निरंकारजी. या सत्संगजी बऱ्याच वेळापासून आपण सर्व संत मायबाप, इथे येणारा प्रत्येक महात्मा त्या प्रभू परमात्म्याविषयी, ह्या एका प्रभू परमात्म्याविषयी सत्संगजी जो महिमा गात होता सत्संगजी. आणि सत्संगजी आज जागतिक महिला दिवस, वुमन डे, आणि सत्संगजी या 8 मार्च आणि आज कुठल्याही महापुरुषांचं नाव तर आलंच नाही, कारण सत्संगजी महिलांच्या या नारी शक्तीच्या कर्तृत्वाला सत्संगजी कोटी कोटी नमन. आणि सत्संगजी त्याचबरोबर या नारी शक्तीला वेळोवेळी सत्संगजी सपोर्ट करणाऱ्या पुरुषांना देखील दासी कोटी कोटी नमन करते. कारण सत्संगजी ज्या प्रकारे गाडीचं सत्संग एक चाक असेल तर ती गाडी चालू शकत नाही, तद्वत सत्संगजी या भौतिक सुखात या संसारामध्ये सत्संगजी नुसती स्त्री असून देखील चालणार नाही आणि पुरुष असून देखील सुद्धा चालणार नाही. म्हणून सत्संगजी भगवंताने सुंदर अशी निर्मिती केली आहे नर आणि नारीची. आणि त्या व्यतिरिक्त सत्संगजी पुढे जाऊन एक नूर है सबके अंतर, नर ही चाहे नारी है. सत्संगजी नारी असेल किंवा सत्संगजी पुरुष असेल किंवा महिला असेल, परंतु सत्संगजी ज्या प्रकारे सद्गुरू माताजी देखील म्हणतात की सत्संगजी एखादं पाणी आहे आणि सत्संगजी एखाद्याला तहान लागली आहे आणि सत्संगजी त्याला पाहण्याची सत्संगजी आस आहे, मग सत्संगजी पाणी हे स्टीलच्या ग्लासात असो किंवा काचेच्या ग्लासात असो, फरक काय पडतो आहे सत्संगजी. तद्वत सत्संगजी आपण सर्वजण एका प्रभू परमात्म्याची लेकरे आहोत. या स्त्री असो किंवा पुरुष असो, सर्वांमध्ये सत्संगजी या परमात्म्याचा अंश आहे. मग सत्संगजी ती पुरुष असेल किंवा स्त्री असेल याच्यामध्ये सत्संगजी काय फरक आहे? आम्हाला जर सत्संगजी भक्ती सत्संगजी एका प्रभू परमात्म्याची करायची आहे, ज्या प्रकारे सत्संगजी त्या तहानलेल्या पाण्याची आस आहे, सत्संगजी तो बघत नाही की ग्लास सत्संगजी कुठला आहे, स्टीलचा आहे की काचेचा आहे. तद्वत सत्संगजी माझ्यातला जो सत्संगजी आत्मा आहे तो या एका प्रभू परमात्म्याचा अंश आहे. मग सत्संगजी स्त्री असेल किंवा पुरुष असेल सत्संगजी यात कुठलाही भेद नाही. सत्संगजी हे दोन्ही समान आहे, कारण सत्संगजी एका प्रभू परमात्म्याचे लेकरे आहे. म्हणून सत्संगजी आपण बघत आहोत की सत्संगजी जे गुर पीर पैगंबर होऊन गेले सत्संगजी, जे संत होऊन गेले सत्संगजी, त्यामध्ये सत्संगजी संत तुकाराम महाराज असतील, सत्संग संत ज्ञानेश्वर महाराज असतील, त्यांच्याबरोबरच सत्संगजी संत सत्संगजी मुक्ताबाई, संत मीराबाई, त्यांनी देखील सत्संगजी या एका प्रभू परमात्म्याच्या भक्तीचा सत्संगजी गुणगान केलं. त्यांनी देखील सांगितलं की या प्रभू परमात्म्याला सत्संगजी भक्ता येत आहे, याची बघून भक्ती करता येत आहे. जिसकी भक्ती इसकी पूजा तिसक्या नान जरुरी है. सत्संगजी ज्याची आम्हाला भक्ती करायची आहे, ज्याची आम्हाला पूजा करायची आहे सत्संगजी, त्याला सत्संगी बघणं अत्यंत गरजेचं आहे. की सत्संगजी ज्या प्रकारे एखादी सात्संगजी मुलगी आहे ना, आम्हाला तिचं लग्न करायचं आहे, तर सात्संगजी आम्ही जर तिला नुसता फोटो जर दाखवला आणि सांगितलं की हा फोटो आहे, याच्यामध्ये सात्संग जो मुलगा आहे आणि याच्यासोबत तुला लग्न करायचं आहे, तर सात्संग त्याआधी ती आम्हाला प्रश्न करेल की मला त्याला पहिलं समोरासमोर बघायचं आहे. तदच सात्संग ज्या प्रभू परमेश्वराला सात्संग आम्हाला बघून सात्संग अंगसंग बघून याची भक्ती करायची आहे. आणि सात्संग याची भक्ती सात्संग आम्हाला कुठे करता येईल, याची सात्संग जाणीव आम्हाला कुठे होईल, तर सात्संग सद्गुरूशी शरण जाय त्यास ब्रह्मप्राप्ती होईल. सात्संग आम्हाला सद्गुरूला शरण जावं लागणार आहे. संतांच्या संगती मनोमार्ग गती हा कळावा श्रीपती येणे पंथे. आम्हाला जर सात्संग एका प्रभू परमात्म्याची भक्ती करायची असेल, या परमेश्वराला जाणून घ्यायचं असेल, याची अनुभूती करायची असेल, तर सात्संग आम्हाला संतांच्या संगतीत येणं गरजेचं आहे, सद्गुरूला शरण येणं गरजेचं आहे सात्संगजी. तेव्हाच आणि तेव्हाच सात्संगजी आमचा या मनुष्य जन्माचा जो सात्संगजी उद्देश आहे तो सिद्ध होणार आहे. कारण सात्संगजी अमोलिक असा मनुष्य जन्म तुम्हा आम्हाला लाभलेला आहे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत सात्संगजी की आम्हाला या मनुष्य जन्म लाभलेला आहे, कारण हा सहजासहजी सात्संगजी लाभत नाही. एक एक योनी कोट कोट फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा. तर सात्संगजी एका एका योनीमध्ये कोटी कोटी वेळा सात्संगजी फेरे फिरून आल्याच्या नंतरच मनुष्य जन्म मिळतो. आणि सात्संगजी तो फक्त आणि फक्त या परमेश्वराची भक्ती करण्यासाठी सात्संगजी. म्हणून सात्संगजी तुम्हा आम्हाला देखील तेच सात्संगजी कार्य करायचं आहे की जे सात्संगजी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज सात्संगजी आम्हाला शिकवत आहे की सात्संगजी परोपकार, समर्पण, की सात्संगजी एका दुसऱ्याची सात्संगजी जे काही दुःख आहे सात्संगजी ते तुम्हा आम्हाला सात्संगजी वाटून घ्यायचे आहे आणि तुम्हा आम्हाला सात्संगजी त्यांना सपोर्ट करायचा आहे. हीच सात्संगजी मानवतेची शिकवण आज सात्संग निरंकारी मिशन देत आहे. सात्संगजी जर विचार जर केला राजमाताजींचा, सात्संग राजमाताजींनी देखील ज्यावेळेस सात्संगी सद्गुरू बाबा गुरुबचन सिंहजी महाराज सात्संगजी त्यांचे सत्संग जेव्हा ते ब्रह्मलीन झाले, त्यांच्यावर सात्संग जेव्हा गोळीबार झाला, तो सात्संग तेव्हाचा कालावधी सात्संग तेव्हाचा काळ आम्ही आठवूया की सात्संगजी किती भयंकर होता सात्संगजी तो काळ. तरी देखील सात्संगजी राजमाताजींनी की सात्संगजी तो आधार की सात्संग सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांना गुरुगादीवर बसून ही सात्संगजी सत्याचा प्रचार जनमानसापर्यंत सात्संगजी पोहोचवण्याचं कार्य निरंतर चालू ठेवलं. तर सात्संगजी आम्ही विचार करतो की आम्ही संसारात राहत असताना आम्हाला देखील सात्संगजी सुख दुःख याला सात्संगजी सामोरे जावं लागतं. अनेक वाईट परिस्थितींना देखील सात्संगजी आम्हाला सामोरे जावे लागतं. परंतु सात्संगजी आमच्या जीवनामध्ये जर एका प्रभू परमात्म्याची सात्संगजी आठवण असली, याचं जर ध्यान असलं, याचं जर नामस्मरण असलं सात्संगजी, तर सात्संग आम्ही निश्चितच सात्संगजी त्यातून बाहेर पडणार आहे. परंतु सात्संग आमचा विश्वास असणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे सात्संगी ब्रह्मज्ञान प्राप्त होईल झाल्याच्या नंतर संत मीराबाई म्हणाल्या, पायोजी राम रतन धन पायो, वस्तू अमोलिक दे मेरे सद्गुरु, कृपा करो अपनायो. जर साचंजी ब्रह्मज्ञान तुम्हा आम्हाला प्राप्त झालेलं आहे तर साचंजी आम्हाला भीती कसली आहे? तर साचंजी आम्हाला कसलीही भीती नाहीये. परंतु साचंजी कुठेतरी आम्ही साचंजी विसरतो आहे की साचंजी या संसाराचा मोहमाय साचंजी एवढी भयंकर आहे की साचंजी जोपर्यंत आम्ही साचंजी इथे बसलेलो आहे तोपर्यंत आम्हाला सगळ्या गोष्टीची जाणीव होते, परंतु तिथे गेल्याच्या नंतर साचंजी या संसारात गेल्याच्या नंतर आम्ही कुठेतरी विसरतो की आमचं मूल साचंजी कार्य काय आहे, माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे, माझ्या जीवनाचं खरं सात्संगजी कार्य काय आहे. ते म्हणजे सात्संगजी या परमेश्वराची प्राप्ती, ते म्हणजे सात्संगजी या परमेश्वराला आठवणं, याची भक्ती करणं, क्षणोक्षणी सात्संगजी उठता बसता खाता पिता याचा शुक्रिया सात्संगजी तुम्हा आम्हाला करायचा आहे. कारण सद्गुरू जीवनात आल्याच्या नंतर सद्गुरू आम्हाला सात्संगजी सही दिशा दाखवतात, जीवनाचा खरा मार्ग दाखवतात आणि सात्संग तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला साचन समर्थ सद्गुरू आमच्या जीवनात आलेले आहे आणि आम्हाला साचन तो खरा भक्तीचा मार्ग सापडलेला आहे जो साचन संतांनी सांगितला. संत तुकाराम महाराजांनी देखील सांगितलं की तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. मग सात्संगजी कशाबद्दल संत तुकाराम महाराज बोलत होते की सात्संगजी ज्या देवाला सात्संगजी बघून घेण्याचं, देव घ्या फुका देव घ्या फुका न लगे रुका मोल काही. तर सात्संग ज्या देवाला बघून घेण्याचं सात्संग संत तुकाराम महाराज सांगत होते तो देव कोणता आहे सात्संगजी. ज्या प्रकारे सात्संग नैनम छद्दंती शस्त्रणी नैनम दहती पावका न चैन क्रोधायंत पुनः शोषोती मारुता. सात्संगजी ज्या देवाला अग्नी जाळू शकत नाहीये, पाणी विझवू शकत नाहीये, हवा उडवू शकत नाहीये, शस्त्र कापू शकत नाहीये, असा सात्संगजी प्रभू परमात्मा, असा एक परमेश्वर जो कालही होता, जेव्हा सात्संग या पृथ्वीची निर्मिती केलेली नव्हती तेव्हा देखील तो परमात्मा होता, आज आहे आणि उद्या देखील सात्संगजी सृष्टी नसल्याच्या नंतर देखील तो सात्संगजी राहणार आहे. या सात्संगजी प्रभू परमात्म्याचे भक्ती करून घेण्यासाठी संत महापुरुष सात्संगजी वेळोवेळी या मानव मात्राला जागा करण्याचं कार्य करत होते. की सात्संगजी ज्या प्रकारे उठ जाग मुसाफिर भोर भई अबे रेन कहा तू सोवत है, जो सोवत है वो खोवत है, जो जागत है वो पावत है. संत सात्संगजी वेळोवेळी आम्हाला सात्संग उठवण्याचं, जागा करण्याचं सात्संगजी कार्य करत आहे. मग ती स्त्री असू दे नाहीतर पुरुष असू दे, फक्त संदेश आहे तो मानवतेचा सात्संगजी की आम्ही मानव आहोत. मग सात्संग स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, पण सात्संग मी मनुष्य आहे, मी मानव आहे, मग माझं सात्संगजी आद्य कर्तव्य काय आहे ते म्हणजे परमेश्वराला प्राप्त करून घेणं. परंतु सात्संगजी आमचं असं होत आहे की सात्संगजी जेव्हा आम्ही भौतिक सुखामध्ये अडकतो तेव्हा सात्संगजी आम्ही या संसारामध्ये अडकून आम्ही मूल कर्तव्य सात्संग विसरून जातो. कारण सात्संगजी आम्ही जर बघितलं सिकंदराला, त्याने देखील सात्संगजी खूप काही सात्संगी धनसंपत्ती कमवली, या जगाचा सात्संगजी पूर्ण जिंकण्याचा सात्संगजी त्याने हेतू घेतला की नाही मी हे पूर्ण जग जिंकणार आहे. पण सात्संगजी त्याने पुढचा विचार केला नाही की मी हे जग जिंकल्यानंतर सात्संगजी यातलं काय मी बरोबर घेऊन जाणार आहे.
कारण सात्संग पवित्र अवतारवाणी देखील सांगते, गेला समय न येई हाती, अनुताप होईल अंती, निरोप येता यमदूताचा, नयन तुझे भरून येती. कारण सात्संग जेव्हा हा समय ही वेळ सात्संगजी एक एक दिवस आमच्या हातून चाललेला आहे. कारण सात्संग 8 मार्च हा सात्संगी महिला दिवस, हा प्रत्येक दिवस सात्संगजी तुमचा आमचा आहे, प्रत्येक दिवस या मनुष्याचा आहे, प्रत्येक दिवस सात्संगजी आमच्या हातून निष्ठून चाललेला आहे. आम्ही दिवसेंदिवस क्षणोक्षणी सात्संगजी या परमेश्वराच्या भक्तीपासून सात्संगजी दूर राहतो आहे, मागे राहतो आहे. मग सात्संगजी आम्ही कशा प्रकारे सात्संगजी आमच्या भक्तीचा मार्ग सात्संगजी फुलवणार आहे, कशा प्रकारे सात्संगजी आमचं कर्तृत्व भक्तीमध्ये वाढवणार आहे, हाच सात्संगजी आमच्या जीवनाचा उद्देश आहे. कारण सात्संगजी आपण बघतो, हे सात्संगजी फादर्स डे असेल, वुमन्स डे असेल, ब्रदर्स डे असतील, सात्संगी फ्रेंड्स डे असतील, हे डे तुम्ही आम्ही सात्संगजी निर्माण केले आहे. यात सात्संगजी आनंद तर आहेच, पण खरा जो उद्देश आहे ना सात्संगजी तो जीवनाचा म्हणजे या परमेश्वराला प्राप्त करून घेणं, सात्संगजी याची भक्ती करणं, सात्संगजी याला क्षणोक्षणी आठवणं, याचा क्षणोक्षणी शुक्रिया करणं आणि जीवनात सात्संगजी आमच्या कशा प्रकारे सात्संगजी आम्ही कर्म करत आहोत. ज्या प्रकारे सात्संगजी संसारामध्ये या भौतिक सुखामध्ये वावरत असताना सात्संगजी नारीचं आद्य कर्तव्य आहे ते म्हणजे तिच्या परिवाराला सात्संगजी सुखी करणं, तिच्या परिवाराला या भक्तीच्या मार्गावरती आणणं. ज्या प्रकारे सात्संगजी आम्ही सर्व माता भगिनी सात्संगजी संसारामध्ये राहत असतो आणि सात्संगजी प्रत्येक परिस्थिती सात्संगजी त्याला आम्ही तोंड देत असतो, प्रत्येक परिस्थितीला आम्ही सामोरे जात असतो. मग सात्संगजी आमची छोटी छोटी मुलं असतील त्यांना देखील आम्ही संस्कार देत असतो. परंतु सात्संग ज्या प्रकारे जिजाऊंनी सात्संगजी शिवरायांना सात्संगजी ह्या स्वातंत्र्याच्या देशाच्या स्वातंत्र्याचा म्हणजे तो एक परोपकारच होता. कारण सात्संगजी दुसऱ्याच्या सुखासाठी सात्संग त्यांनी त्यांचं जीवनदान सात्संगजी केलं. ज्या प्रकारे सात्संगजी सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज असतील, 36 वर्ष सात्संगजी त्यांनी या परोपकारात या सत्याचा प्रचार प्रसारामध्ये सात्संगजी त्यागले. पूज्य माताजी सविंदरजी असतील, त्यांनी देखील बाबाजींच्या खांद्याला खांदा लावून सात्संगजी प्रत्येक सांजी प्रचार प्रसारात देशात विदेशात जाऊन या सात्संगजी नारी असेल, पुरुष असेल, महात्मा असेल, त्यांना सगळ्यांना सात्संगजी या प्रभू परमात्म्याच्या सात्संगजी भक्तीचं सात्संगजी वरदान दिलं. तर सात्संगजी हाच एक संदेश आहे, हाच एक आवाज आहे की सात्संगजी आम्हा तुम्हालाही हेच कार्य करायचं आहे, ते म्हणजे सात्संगजी परोपकाराचं, ते म्हणजे सात्संगजी दुसऱ्याच्या कल्याणाचं, दुसऱ्याच्या हिताचं, सात्संगजी तेच कार्य तुम्हा आम्हाला देखील पुढे जाऊन करायचं आहे. तर ज्या प्रकारे सात्संगजी संसारात आम्ही सर्वजण राहत आहोत, प्रत्येक सात्संगजी कर्तव्य, प्रत्येक कार्य सात्संगजी आम्हाला पार पाडायचंच आहे, प्रत्येक जबाबदाऱ्या असतील सात्संग त्या देखील आम्हाला पार पाडायच्या आहे. परंतु सात्संगजी मूल कर्तव्य सात्संगजी आम्ही विसरून मात्र चालणार नाहीये. कारण सात्संगजी आम्ही संसारात बघतो अनेक व्यक्ती, अनेक सात्संगजी लोक आम्हाला भेटतात, ते पण सात्संगजी आम्ही त्यांच्यामध्ये वाहवत न जाता आम्हाला सात्संगजी आमच्या सद्गुरूंनी काय शिकवलं आहे, आमच्या सद्गुरूंनी आम्हाला कुठला भक्तीचा मार्ग दाखवला आहे, तो सात्संग निरंतर आमच्या जीवनामध्ये चालू राहिला पाहिजे.
कारण सांचे ज्या प्रकारे आपण बघतो एखादे कमळ पुष्प आहे, ते सासंगजी खराब पाण्यामध्ये राहतं ते सासंगजी, परंतु सासंग त्याचा गंध ते स्वतःला लागू देत नाही, त्याचा स्पर्श देखील ते स्वतःला होऊ देत नाही. मग आमची नजर त्या कमळ पुष्पाकडे जाते की सासंग इतक्या आजूबाजूला त्याच्या गंदगी असून देखील त्याने स्वतःला कसं त्याच्यातून अलिप्त ठेवलं आहे, स्वतःला कसं सुरक्षित ठेवलं आहे. तद्वत सासंग या जगतामध्ये, या विश्वामध्ये सासंग तुम्ही आम्ही जीवन जगत असताना आम्ही सासंग आम्हाला स्वतःला या सासंग सगळ्या सासंगजी जे अवगुण आहे सासंगजी याच्यापासून सासंगजी दूर ठेवून जे सासंग दिव्य गुण आहे सासंगजी प्रेम, नम्रता, सहनशीलता सासंग याला सासंग आमच्या जीवनात धारण करून परोपकार सासंगजी कसा करता येईल, दुसऱ्याचं सासंगजी भलं कसं करता येईल, दुसऱ्याला आमच्याकडून मदत कशी होईल याचा सासंगजी विचार आम्ही करून हे कर्म सासंगजी करून आमच्या सद्गुरूने सासंगजी दिलेल्या वचनाला, आमच्या सद्गुरूने सांगितलेलं वचन आम्ही जीवनामध्ये कशा प्रकारे धारण करू याचा सासंगजी आम्ही निरंतर विचार करायला हवा. कारण सत्संग आपण बघतो आहोत की जसे सद्गुरू बाबाजी म्हणायचे की कैसी भी हो परिस्थिती लेकिन एक जैसी हो मनस्थिती. सत्संग जीवनामध्ये परिस्थिती अनेक येणार आहे, परंतु ध्यान आमचं त्या परमेश्वराकडे असलं पाहिजे. सत्संग जो उद्देश आमच्या जीवनाचा आहे तो हा प्रभू परमेश्वर असला पाहिजे. कारण सत्संग ज्या प्रकारे दासाला ते एक उदाहरण आठवतंय की परिस्थितीनुसार सत्संगजी स्त्री का असेना जीवन कशी जगते आहे. ज्या प्रकारे सत्संगजी आपण त्या शबरीचं उदाहरण घेऊया, ती एक संत होती. तर सत्संगजी ज्यावेळेस सत्संगजी ती माता शबरी सत्संगजी लहान होती, तिचा जन्म सत्संग एका राजकुळात झाला सत्संगजी, परंतु त्या काळामध्ये जाती सत्संगजी लहान जात मोठी जात असा भेदभाव केला जायचा. म्हणून सत्संगजी भिल्ल समाजामध्ये त्या शबरीचा जन्म झाला. आणि सत्संग जन्म झाल्याच्या नंतर तिचा सत्संग जे आई वडील होते, तो जो राजा होता सत्संगजी तो धार्मिक होता, त्याला या प्रभू परमात्म्याची गोडी होती. तो निरंतर सत्संगजी भक्तीमध्ये सत्संगजी रमायचा, परंतु सत्संगजी त्याला मुलगा नव्हता. फक्त सत्संग ती शबरी एकच त्याची मुलगी होती. आणि सत्संग जेव्हा सत्संग ती दिवसेंदिवस मोठी होत गेली आणि तिचा लग्नाचा सत्संग जेव्हा तो विषय निघाला तेव्हा सत्संगजी सगळं काही सत्संगी झालं. परंतु सत्संगी पाहुणे आले, बघून गेले. परंतु सत्संगी ज्यावेळेस ते गेल्याच्या नंतर राजाचा आणि राणीचा विषय चालू होता की जेव्हा मुलीचं लग्न करायचं आहे, परंतु साचन तेव्हा एक रूढी परंपरा होती की जे साचनजी मुख्य जनावरं असतील ते त्यांच्या साचनजी त्यांची हत्या करायची, काही बकरे कोंबडे असतील साचन त्यांना मारायचं, कारण सगळे साचनजी पाहुणे मंडळीला जेवण घालायचं. परंतु साचन जेव्हा हे शब्द माता शबरीच्या कानावर पडले आणि साचनजी त्यानंतर साचनजी तिने विचार केला, जेव्हा ती रात्री झोपली तेव्हा ते आईचे शब्द वडिलांचे शब्द तिच्या कानात घुमू लागले की आपल्या वडिलांनी सांगितलं का हे जे मुके जनावर आहे, हे कोंबडे बकरे आहे, यांना मारून मग साचन ते माझा विवाह करणार आहे. जर माझ्यामुळे जर मुक्या जनावरांचा जीव जात असेल तर साचनजी मी नाही लग्न केलं तर काय फरक पडणार आहे. मग साचन त्याच रात्री शबरीने विचार केला आणि ती साचंगी तिथून निघाली आणि साचंगी जिकडे रस्ता दिसेल तिकडे चालत सुटली. आणि साचंगी पुढे जाता जाता साचंगजी दक्षिणेकडे जात असताना सातसंगजी तिला एका ठिकाणी सातसंगजी एका सातसंगजी झोपडी बांधली आणि त्या रानामध्ये सातसंगजी ती राहू लागली. परंतु सातसंगजी पुढे एकाच थोड्याच अंतरावरती सातसंगजी मातंग ऋषींचं सातसंगजी आश्रम होतं आणि त्या आश्रमामध्ये ते ऋषी राहायचे. परंतु सातसंग तेव्हाचा काळ असा होता की सातसंगजी जाती धर्माचा सातसंगजी खूप द्वेष करायचे, म्हणून सातसंगजी त्या शबरीला त्या आश्रमामध्ये प्रवेश नव्हता. परंतु सातसंगजी तिचा सेवाभाव इतका होता की सातसंगजी ती जेव्हा रात्री सगळे झोपल्याच्या नंतर त्या सातसंगजी जी मातंग ऋषींची सातसंगजी जी कुटी होती तिच्या बाजूने जाऊन ती साफसफाई करायची आणि जे काही सातसंगजी लाकडं लागत होते तिथे ती रानावनात जाऊन ते लाकडांच्या मुळ्या जमा करून त्या झोपडीच्या बाहेर आणून ठेवायची, त्या सातसंगजी ऋषींच्या कुटीच्या बाहेर आणून ठेवायची. कारण तिला वाटायचं की हा माझ्याकडनं कुठेतरी हा एक सेवा होतीये. कारण सातसंगजी दिवसा ती हे करू शकत नव्हती, कारण ती भिल्ल समाजाची होती म्हणून. कारण सातसंग तेव्हाचा काळ तसा होता. परंतु सातसंगजी पुढे जाऊन सातसंगजी एके दिवशी जेव्हा त्या ऋषींच्या लक्षात आलं की सातसंगजी आपण रात्री झोपल्याच्या नंतर सकाळी जेव्हा उठतो तेव्हा सगळीकडे साफसफाई सातसंगजी त्यांना दिसते आणि सातसंगजी सगळीकडे त्यांना त्या सगळ्या व्यवस्था दिसतात. तेव्हा ते त्यांच्या सेवाकरांना सातसंगजी आज्ञा देतात की हे जे कोणी सातसंगजी काय सेवा करत आहे त्याला माझ्यासमोर हजर करा. तेव्हा त्यांचे जे सेवाकरी होते त्यांनी त्या माता शबरीला तिथं हजर मातंग ऋषींच्या समोर हजर केलं. तेव्हा ती खूप घाबरली, तिला वाटलं की आता मला हे शिक्षा करतील. परंतु सातसंगजी त्यांनी तिला विचारलं की जी सेवा तू करते आहे याच्या मागे तुझे काय उद्देश आहे? तेव्हा ती सांगते की मी अशी सातसंगजी दिवसा ही सेवा करू शकत नाही, कारण मी सातसंगजी खालच्या जातीची आहे. तेव्हा सातसंग त्या ऋषींनी तिला आदेश दिला की तुझा सेवाभाव बघून मी तुला सातसंग इथले प्रत्येक सेवा करण्याचा सातसंगजी अवसर देत आहे. तुझ्या जीवनामध्ये तुला जितकी सेवा करायची आहे तितकी कर. तिथून पुढे सातसंगजी निरंतर ती शबरी ती सेवा करत असायची. आणि काही कालांतरानंतर सातसंग ते ऋषी सातसंगजी वृद्ध झाले आणि सातसंगजी त्यांचा जो अंतिम वेळ होती ती जवळ आली. आणि त्यावेळेस सातसंगजी जेव्हा त्यांची अंतिम वेळ जवळ आल्याच्या नंतर माता शबरी देखील सातसंग तिथे गेल्या आणि त्या म्हणाल्या की आता ऋषी तुम्ही एकमेव माझा आधार आहात, सातसंग तुमच्याशिवाय मला कोणी नाहीये. तेव्हा ऋषींनी तिला वरदान दिलं की एक दिवस राम लक्ष्मण सीतामाई इथे तुझ्या भेटीला येतील, तुला त्यांचं साक्षात साकार रूपाचं दर्शन होईल, सातसंगी तेव्हा तुझ्या जीवनाचा उद्धार होईल. मग सातसंगी त्यानंतर काही दिवसानंतर शबरीची ती आस मनात राहिली की आज माझे प्रभू रामचंद्र येणार आहे, उद्या माझे प्रभू रामचंद्र येणार आहे. परंतु खूप दिवसाचा सातसंगजी काळ लोटला आणि काळ लोटल्याच्या नंतर सातसंगजी तो एक सोन्याचा दिवस तिच्या आयुष्यात आला. आणि सातसंगजी शेवटी देव हा अंतर्यामी असतो, त्यांना सातसंगजी ते भक्ताच्या हाकेला धावून येणंच आहे. म्हणून सातसंगजी त्या दिवशी प्रभू रामचंद्र येणार म्हणून तिने सगळीकडे सातसंगजी सडा शिंपण केलं, फुलांच्या सातसंगजी वाटेवरती पसरवले, सगळं काय केलं आणि ती प्रभू रामचंद्रांची वाट बघत होती. आणि जेव्हा सातसंगजी प्रभू रामचंद्र तिथे आले मग सातसंग तिचा आनंद हा गगनात मावेना. तिला सातसंगजी साक्षात रूपाचं साकार रूपाचं दर्शन झालं आणि सातसंग तिचं जीवन धन्य झालं. आणि सातसंग त्यावेळेस सातसंग तिने प्रभू रामचंद्राला आपण सर्वजण म्हणतो की तिने ती उष्टी बोरे सात्संगी त्यांना खायला दिली, परंतु त्याच्यामध्ये तिचा भाव होता की सात्संगी माझे प्रभू रामचंद्र, माझे भगवंत माझ्या समोर आहे, एखादं किडलेलं सात्संगी जे गोड असलेलं बोरच त्यांच्या सात्संगी समोर जायला हवं, किडलेलं जायला नको. हा जो शुद्ध भाव सात्संग तिच्या मनामध्ये होता आणि सात्संगजी याच्या पोटी सात्संगी प्रभू रामचंद्राने तिचा उद्धार केला. ही सात्संगी संत वृत्ती आहे, ती सात्संगी संत भाव आहे आणि तोच संत भाव सात्संगी संत युगाने युगे या मानव मात्राला सात्संगी सांगून गेले. संत ज्ञानेश्वरांनी देखील ज्ञानेश्वरीमधून सात्संगी या मनुष्याला हाच संदेश दिला आहे की या परमेश्वराला बघता येतं, याची बघून भक्ती करता येते. मनुष्य जीवनामध्ये मनुष्याने कर्म कसे करावे, गुरुभक्ताने जीवन कसं जगावे, गुरुवचनावरती चालून सात्संगी माझ्या जीवनाचं प्रत्येक कर्म सात्संगजी मी कसं करायला हवं, मी परोपकार कसा करायला हवा, हाच सात्संगी संदेश, हाच एक आवाज सात्संगजी संत देऊन गेले. आणि आज देखील सात्संगी समयाचे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुम्हा आम्हाला तोच संदेश देत आहे मानवतेचा, तोच संदेश देत आहे सात्संगी परोपकाराचा, तोच संदेश देत आहे दुसऱ्याच्या हिताचा. आम्ही तरलो नवे नवल कुळे उद्धरावी इतरांची. आणि सात्संगजी समर्थ सद्गुरू देखील आमच्या जीवनामध्ये येऊन आमच्या जीवनाचं सात्संग ते कल्याण सात्संग त्यांनी केलं आहे. परंतु कुठेतरी सात्संगी आम्हाला देखील दोन पावलं सात्संगी पुढे येण्याची गरज आहे. कुठेतरी सात्संगी आम्हाला देखील आमच्या जीवनामध्ये सात्संगजी या गोष्टी धारण करण्याची गरज आहे. सेवा, सत्संग, सिमरन या गोष्टी सात्संगी बोलण्यापुरत्या मर्यादित न राहता या आमच्या जीवनामध्ये सात्संग याचा वापर होणं सात्संगजी गरजेचं आहे. कारण सात्संगी आम्ही नामसेवा तर सात्संगी आम्ही करतो आहोत, पण सात्संगी नामस्मरणामध्ये सात्संगी आम्ही कमी पडतो आहोत. तर सात्संगी नामस्मरण सद्गुरू माताजी देखील आपल्या विचारातून म्हणायला की नामस्मरण हे रुटीन नवं, की ज्या प्रकारे आम्ही सकाळी उठतो आणि व्यायाम करतो आणि सात्संगी ती वेळ आमच्या लक्षात राहते, म्हणून नामस्मरण हे कुठल्या तरी वेळेतच करण्याची सात्संगी गरज नव्हे. नामस्मरण हे निरंतर आमच्या श्वासाश्वासात झालं पाहिजे. श्वास ज्या प्रकारे आम्ही किती वेळा घेतो तितक्या वेळा सात्संगी आमचं नामस्मरण झालं पाहिजे. तितक्या वेळात आमचा या गुरु सद्गुरूचा हे निराकारचा शुक्रिया आम्ही अदा केला पाहिजे की त्यांनी आम्हाला या मनुष्य जन्म दिला आहे आणि या मनुष्य जन्म दिल्यामुळे आम्हाला या ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करता आली, या प्रभू परमात्म्याला बघता आलं, या प्रभू परमात्म्याची भक्ती करता आली आणि आमच्या जीवनाला सात्संग आम्ही मोक्षाचे मुक्तीचे सात्संगजी जिथे जी भागीदार बनलो. तर सात्संगजी या तुम्ही आम्ही खूप भाग्यवान आहोत. आणि आज पुन्हा एकदा दासी या नारी सत्संगजी शक्तीला सत्संगजी कोटी कोटी नमन करते. कारण सत्संगजी प्रेम, करुणा, सहनशीलता, दिव्य गुणों की खान है, जगत जननी नारी शक्ती संतो बडी महान है, संतो बडी महान है. तर या सत्संगजी आपण हाच जीवनामध्ये माताजींकडे अरदास करूया की सद्गुरू माताजी तुमच्या जे वचन येतील, तुमचा जो आशीर्वाद येईल त्याच्यानुसार आमचं जीवन घडू द्या. इथे असलेल्या प्रत्येक संत महापुरुषांचा सेवा, सत्संग, सिमरन निरंतर त्यांच्या आयुष्यात राहू द्या आणि ज्या काही त्यांच्या इच्छा आकांक्षा असतील त्या सत्संगजी तुम्ही पूर्ण करा. तुम्ही सत्संगजी यांच्या जीवनातील प्रत्येक कर्म हे सत्संगजी सन्मार्गाकडे नेण्याचं सत्संगजी कार्य करा. हाच एक सत्संगजी आशीर्वाद सद्गुरू माताजींकडे मागूया. सत्संगजी मोठ्या प्रेमाने बोलूया.